नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double academy learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत CDPO म्हणजेच महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी क्लास टू राजपत्रित पदाकरिता एकूण दोनशे अठ्ठावन्न पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एमपीएससी मार्फत एक्झाम ऑफलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर याची पात्रता, याची वयोमर्यादा असेल, ही परीक्षा नेमकी कधी होणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपण या ठिकाणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणारं जे नोटिफिकेशन आहे ते वेळेवर तुमचं अपडेट एक्झाम रिलेटेड ते तुम्हाला मिळणार आहे, किंवा काही लेक्चर जे पब्लिक असतात, फ्रीमध्ये लेक्चर असतात, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नोटिफाय होणार आहेत. त्याच्या अगोदर डबल ओ अकॅडमी पुणे या ठिकाणी आपल्याकरिता महिला व बाल विकास विभागीय परीक्षा म्हणजे CDPO डिपार्टमेंटल एक्झाम दोन हजार सव्वीस याच्या पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या दोन्ही पेपरची एकत्रितरित्या तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. त्याच्याकरिता ऑनलाईन बॅचेस म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला लेक्चर पाहता येणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहे आणि मॅक्झिमम लेक्चर हे आपले संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेमध्ये असणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला अजून काय दिले जाणार आहे, सर्व विषय असेल म्हणजे पेपर फर्स्ट मधले जे जीकेचे असतील, मराठी इंग्लिश आहे, त्यानंतर जीके सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित आणि मायनर ऍक्ट आहेत, जसं की आरटीआय असेल, आरटीएस असेल. त्यानंतर पेपर सेकंड मधली मेजर ऍक्ट, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीशे एक्क्याऐंशी, रजा वेतन असेल, रजा नियम असेल, त्यानंतर पगारी वगैरे हे जे काही नियम आहेत तुमचे वर्तणूक वगैरे ते सगळे आपण या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे एक अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यासोबतच आपण देणार आहोत तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला लाभणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड डाउनलोड करण्याची सुविधा असेल आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आता आपला जास्त वेळ न घेता CDPO डिपार्टमेंटल एक्झाम दोन हजार सव्वीस एकूण जागा दोनशे अठ्ठावन्न आहेत. या पदाकरिता कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटचे कर्मचारी पात्र ठरलेले आहे, जे गट क मध्ये आहेत, ज्या मुख्य सेविका आहेत, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून ज्यांना सात वर्ष कंप्लीट झालेली आहे शासकीय सेवेमध्ये, त्या म्हणजे महिला व बाल विकास विभागामधील, त्यानंतर ग्रामविकास विभागामधील जे ग्रामसेवक आहेत, जे विस्तार अधिकारी आहेत किंवा आरोग्य खा म्हणजे ग्रामविकास अंतर्गतच जे आरोग्य पर्यवेक्षक आहेत, आरोग्य निरीक्षक ज्यांना सात वर्षाचा अनुभव आहे, असे सर्व उमे-, उमेदवार या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. त्यासोबतच नवीन एक अपडेट आलं होतं एमपीएससी मार्फत, जिल्हा परिषदेचे जे कर्मचारी आहेत ज्यांना सात वर्ष कंप्लीट झालेले आहेत हे सुद्धा महिला व बाल विकास विभागीय परीक्षा दोन हजार सव्वीस करिता पात्र ठरणार आहे. त्यांना नवीन लिंक सुरू केली होती, त्यांचं डिसेंबरमध्येच फॉर्म भरून घेतलेले आहेत. ओके, तर सर्वांनी फॉर्म फिलअप झालेले आहेत. आता लागायचं आहे तयारीला, कारण वेळ कमी असणार आहे. ही परीक्षा बघा, या ठिकाणी एमपीएससी ची कधीही जाहिरात आल्यानंतर तुमच्या आता तर ही डायरेक्ट एक्झाम आहे, म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम आहे, डायरेक्ट म्हणता येईल आपल्याला. एकच एक्झाम, एक एक्झाम, एकूण दोन पेपर असतील, दोनशे दोनशे गुणांचे, दोनशे गुण दोनशे गुण, टोटल चारशे गुणांचा पेपर आणि पन्नास गुणांचा तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. म्हणजे जो कट ऑफ आहे तुमचा चारशे पन्नास पैकी साधारणतः तीनशेच्या जवळपास या ठिकाणी लागू शकतो, कारण तो ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये आहे एक्झाम आणि सिलेबस सुद्धा पेपर फर्स्ट जर बघितला तर सोपा आहे. पेपर सेकंडच आपल्याला इन डिटेल करावं लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये जे आर्टिकल आहेत, अनुच्छेद आहेत ते तोंडपाठ असणं गरजेचं आहे आणि काय तर पहिल्यांदा म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे, कळायला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं सॉल्व्ह करता येणार आहेत. तर निगेटिव्ह मार्किंग तर असणारच आहे हंड्रेड पर्सेंट, म्हणजे चारास एक पंचवीस टक्के. ओके, पंचवीस टक्के गुन्हा नकारात्मक पद्धतीचा अवलंब या ठिकाणी एमपीएससी मार्फत करण्यात आलेला आहे. म्हणजे साधारणतः तुमचे जर चार प्रश्न चुकले तर मिळालेल्या एका प्रश्नाचे गुण, मिळालेल्या एका प्रश्नाचे गुण ते वजा केले जाणार आहेत. ओके, तर त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे तो कसा पाहिजे आहे, परफेक्ट आणि हंड्रेड पर्सेंट तुम्ही जे उत्तर देणार आहात ते उत्तर करेक्टच आलं पाहिजे. आणि जर अभ्यास करणार आहात, अभ्यास केल्यानंतर जे परीक्षेला येणार आहे ते आपला द्विधा मनस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे. ते केलंय, पेपरला आलंय तर आपल्याला लगेच ऑप्शन बघितलं की क्लिक झालं पाहिजे. असा चांगल्या प्रकारचा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. मग त्याकरिता कोणते पुस्तकं वापरायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल असतील, तुम्हाला डेमो पेपर असतील, मॅरेथॉन लेक्चर असतील, डेली लाईव्ह लेक्चर असतील. लाईव्ह लेक्चरमध्ये तुमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केले जाणार आहेत सर्व. म्हणजे मराठीचं सेपरेट, इंग्लिशचं सेपरेट, जे एम ए इंग्लिश झालेले आहे, सेट नेट क्वालिफाय आहेत त्या मॅडम आहेत आपल्याकडे. मराठी सुद्धा मी स्वतः घेणार आहे. त्यानंतर जीकेचे सुद्धा, कारण या ठिकाणी आपल्याला चांगला अनुभव आहे, चांगल्या परीक्षा राज्यसेवेच्या मेन्स वगैरे या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्हाला नक्की आमचा अनुभव तुमच्या कामी पडणार आहे, तुम्हाला चांगले मार्क मिळणार आहेत. तर या परीक्षेकरिता तुम्ही किमान दिवसातले फक्त चार तास अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, चार तास जरी अभ्यास, कारण तुमचा पूर्ण वेळ ऑफिसमध्ये जातोय आठ नऊ तासाचा, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कमी वेळ मिळतो, तरी चार तास सकाळचे म्हणा आणि रात्रीचे चार तास, दोन तास असं जर तुम्ही अभ्यास दिली, जर कन्सिस्टन्सी जर ठेवली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला या ठिकाणी पद मिळणार आहे. तर ही परीक्षा साधारणतः जर आपण बघायला गेलं तर आपल्याला आता डिसेंबरमध्ये जाहिरात आलेली आहे, तर एप्रिल किंवा मे मध्ये, कारण जर मागचं जर पेपरचं टाइम टेबल जर बघितलं आपण दोन हजार सव्वीस मधल्या, मग यामध्ये राज्यसेवा असेल, combine group B group C असेल किंवा इतर एक्झाम आहेत, त्यामध्ये या एक्झामचं टाइम टेबलमध्ये काय केलेलं नाही, उल्लेख केलेला नाही. तर हे लवकरच नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येणार आहे. म्हणजे आता सध्या उपलब्ध नाही डेट, कारण दहावी बारावीची सुद्धा एक्झाम आहे फेब्रुवारी मार्चमध्ये. तुमची एप्रिल किंवा मे मध्ये एक्झाम हंड्रेड पर्सेंट होणार आहे. म्हणजे आपल्याकडे सध्या चार ते पाच महिन्याचा कालावधी आहे आणि आपल्या दृष्टीने तो चांगला पण आहे. कालावधी जास्त आहे तर अभ्यास, कारण पेपर दोन आहेत, सिलेबस सुद्धा व्हास्ट आहे. तर तुम्हाला हे सगळं काही अभ्यासायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे, त्याकरिता C D P O paper first paper second करिता आपण तुमच्याकरिता अगदी कमी शुल्कामध्ये, म्हणजे सध्या ऑफर आहे दोन ते तीन दिवसाकरिता चार हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता आपण देत आहोत. ही बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असेल. ही बॅच जॉईन करण्या eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा. अजून जर काही अडचण असेल तर मी तुम्हाला प्रत्यक्षरित्या कॉलवरती बोलेल किंवा व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला सुद्धा रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. ओके, तरी तसेच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, कमेंट करा, तुम्हाला नक्की रिप्लाय आपण या ठिकाणी देऊया. आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ही जी ऑफर तुम्हाला दिलेली आहे, ऑफर लिमिटेड कालावधीकरिता उपलब्ध आहे, त्या ऑफरचा सुद्धा लाभ घ्या. Okay, thank you.